आता बोल.
मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मायेचा अभंग या कविता संग्रहातील माझी ही कविता. लेख लिहीताना तहान भूक विसरली, तहान भूक विसरली. काव्य कवनाची इथे शाळा भरली, इथे शाळा भरली. लेख लिहिताना हो लेख लिहिताना तहान भूक हरपली, तहान भूक हरपली. काव्य कवनाची इथे शाळा भरली, इथे शाळा भरली. दूर होतो शिक्षणाने अज्ञानाचा रंग, अज्ञानाचाच अंग. दूर होतो शिक्षणाने अज्ञानाचा रंग, अज्ञानाचा रंग. जिणे शिकवितो आम्हा मायेचा अभंग, जिणे शिकवितो आम्हा मायेचा अभंग. लिहिण्या वाचण्यात होऊनिया दंग, होऊनिया दंग. चला शेडूया सयांनो विषमतेची जंग, विषमतेची जंग.